नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पाहूनगावच्या युवकांनी केली बेरोजगारीवर मात. स्वयंरोजगारातून दररोज कमवितात सातशे ते पंधराशे रुपये. तीन जिल्ह्यात करतात व्यवसाय. अपुऱ्या रोजगाराअभावी बहुतांश युवकांमध्ये नैराश्याची भावना निर्माण होऊन युवक नैराश्येतून व्यसनाधीन मार्गाकडे वळतात, तर बहुधा आत्मघातासारखे टोकाचे पाऊल उचलतात. मात्र रोजगार नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा स्वयंरोजगारातून रोजगार निर्मितीचे जिवंत उदाहरण लाखांदूर तालुक्यातील पाहुणगाव येथील युवकांनी प्रस्थापित केले आहे. येथील युवकांनी स्वयंरोजगाराने बेरोजगारीवर मात करीत समाजापुढे आदर्श वस्तुपाठ निर्माण केला असून सध्या येथील तीस युवक दररोज सातशे ते पंधराशे रुपये कमवित आहेत. लाखांदूर तालुक्यात युवकांसाठी रोजगार निर्मितीचे कुठलेही स्रोत सध्या स्थितीत सुरू नसल्याने येथील युवक वर्ग रोजगारासंबंधी समस्येशी झुंजताना दिसतात. मात्र दुर्दम्य इच्छाशक्ती, प्रबळ जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर याच तालुक्यातील पाहुणगाव येथील युवकांनी रोजगार निर्मितीसाठी स्वतःच पर्याय शोधून काढला आहे. उन्हाळा म्हटलं की पाणी पिण्याची इच्छा वारंवार होते. त्यातल्या त्यात प्रवासात उसाचा रस दिसला की राहवत नाही. गुणकारी, थंड, चवदार आणि तहान सुद्धा भागवणारे उसाचे रस काढून आणि तो विकून त्यातून रोजगार निर्मितीचा पर्याय पाहुणगाव येथील युवकांनी इतर युवकांसमोर निर्माण केला आहे. येथील युवकांनी रसवंतीचे दुकान थाटून स्वतःच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न देखील सोडविला आहे. याकरिता येथील युवक भंडारा जिल्ह्यासह लगतच्या गडचिरोली आणि गोंदिया या तीन जिल्ह्यामधील गावात दररोज जाऊन हा व्यवसाय करीत आहेत. लाखांदूर तालुक्यात लाखांदूर पवनी मार्गावर सुमारे सतराशे लोकसंख्येचे पाहुणगाव हे गाव आहे. या गावातील युवक सुद्धा बेरोजगारीच्या समस्येने ग्रासले होते. अशातच गत आठ वर्षापूर्वी येथीलच गोलू वामन कोरे नामक युवकाने स्वतःचा रसवंतीचा व्यवसाय सुरू केला. गावोगावी फिरून तो हा व्यवसाय करायचा. या व्यवसायाच्या माध्यमातून गोलू चांगली कमाई करू लागला. त्याच्या उद्यमशीलतेतून प्रेरणा घेऊन येथीलच संदीप कोरे यांच्या सहकार्याने नैराश्यकडे वळलेले येथील अनेक युवक या व्यवसायाकडे वळले. हळूहळू गत पाच वर्षात येथे तब्बल तीस व्यावसायिक निर्माण होऊन आज हे युवक या व्यवसायातून दररोज सातशे ते पंधराशे रुपये कमवित आहेत. पाहुणगाव येथील एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल तीस व्यावसायिकांनी लगतच्या तीन जिल्ह्यातील पंधरा गावात आपले रसवंतीचे व्यवसाय थाटले आहे. यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथे चार, भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर येथे तीन, पाहुणगाव दोन, परसोडी येथे एक, आसगाव येथे दोन, पवनी येथे दोन, सिंदपुरी एक, नेरला येथे चार, धामणी एक, आसोला एक, निष्ठी एक, येनोळा एक व फिरणारे तीन, तर गडचिरोली जिल्ह्यातील आमगाव येथे एक, वडसा येथे दोन, शिरबुडी येथे एक दुकान अद्ययावत सुरू आहे.